अहिल्यानगरीमध्ये सुसज्ज नेत्रपटल आणि जबड्याच्या क्लिनिकचं लोकार्पण संपन्न झालं. अहिल्यानगर या ठिकाणी पाच जानेवारी दोन हजार पंचवीसला रविवारी संध्याकाळी सहा ते दहा या वेळामध्ये क्रेस्ट I आणि ओरो फेशियल क्लिनिक याचं उद्घाटन तांबोळी हॉस्पिटल, घुमरे गल्ली या ठिकाणी होणार आहे. उद्घाटन बेंगलोरचे डॉक्टर हेमंत मूर्ती, संभाजीनगरचे डॉक्टर मनोज सासवडे, आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते होणार असून या उद्घाटनाच्या निमित्तानं डॉक्टरांसाठी रेटिनावर कार्यशाळा हॉटेल राजयोग, स्टेशन रोड या ठिकाणी रविवारी पाच जानेवारीला सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळेसाठी डॉक्टर हेमंत मूर्ती, डॉक्टर मनोज सासवडे संभाजीनगर, डॉक्टर मनीष बापये नाशिक, डॉक्टर राजीव गांधी अकलूज या ठिकाणचे दिग्गज वक्ते मार्गदर्शन करणार आहेत. डायबेटीस, ब्लड प्रेशरमुळे डोळ्यांवर होणारे परिणाम, त्याचबरोबर कमी दिवसांच्या मुलांच्या डोळ्यांवर होणारे परिणाम यावर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं असून जास्तीत जास्त डॉक्टरांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन रेटिना तज्ज्ञ डॉक्टर क्षितिज तांबोळी यांनी केलं आहे.
ओके. डॉक्टर तांबोळी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे जे आता नवीन सेंटर चालू होत आहे, अ, ज्याच्यामध्ये रेटिना स्पेशालिटी हॉस्पिटल आणि ओरल कॅन्सर हॉस्पिटल, तर याचं उद्घाटन पाच तारखेला आपल्याकडे डॉक्टर मूर्ती सर जे आहेत, हेमंत मूर्ती म्हणून बंगलोरचे, त्या अ, ते येणार आहेत. त्याच्यानंतर डॉक्टर सा मनोज सासवडे औरंगाबादचे आणि आपले लाडके आमदार अ, संग्राम भैया जगताप अ, तर हे तिघ जणांच्या हस्ते आपण अ, उद्घाटन ठेवलेले आहे. आणि त्या उद्घाटन सकाळी दहा साडेदहाच्या सुमाराला आपल्या इथेच होणार आहे, घुमरे गल्लीमध्ये डॉक्टर तांबोळी हॉस्पिटलमध्ये. आणि मग त्याच्यानंतर अ, अकरा ते दोन अ, आपण डॉक्टरांसाठी सीएमई ठेवलेली आहे. सॉरी, डॉक्टरांसाठी सीएमई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये रेटिनाचा अवेअरनेस यावा, म्हणजे रेटिनाबद्दलची माहिती डॉक्टर लोकांना पण नीट व्यवस्थित समजावी, कुठले प्रकारच्या पेशंटना उपचार उपयो उपयोगी पडतात याची माहिती देण्यासाठी आपल्याकडे अ, सगळे रेटिना सर्जन येत आहेत. त्याच्यामध्ये अकलूजून डॉक्टर गांधी सर येत आहेत, त्याच्यानंतर डॉक्टर बापाये सर, मनीष बापाये सर नाशिकहून येत आहेत, मनोज सासवडे सर आहेत, डॉक्टर हेमंत मूर्ती आहेत. तर या चौघांचे भाषण आपण ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबरीने मग नंतर संध्याकाळी आपण अ, सगळ्यांसाठी अ, याचा अ, कार्यक्रम ठेवलेला आहे उद्घाटनाच्या बाबतीमधला. अ, जे सेटअप पाहण्यासाठी. हं? धन्यवाद.
नमस्ते, मी डॉक्टर क्षितिज तांबोळी. मी विट्रो रेटिना सर्जन आणि ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आहे. अ, नगरमध्ये आपण एक्सक्लुझिव्ह रेटिना सेंटर सुरू करतोय, म्हणजेच की नेत्रपटल याचे आजार, विकार आणि त्याचं प्रिव्हेन्शन आणि त्याच्या सर्जरीज पहिल्यापासून ते शेवटपर्यंत सगळं रेटिनाचं तिथे एका छताखाली राहील. अ, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की अ, मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यानंतरही न दिसणं किंवा डायबिटीस असणं, हायपरटेन्शन असणं, त्याच्यामुळे डोळ्यासमोर अ, डाग येणं, काळे काळे धब्बे दिसणं किंवा एका साईडनी पडदा सरकल्यासारखं वाटणं किंवा अ, डोळ्याच्या समोर पडदा येणं, अ, तरी हे सगळे आजार किंवा वयोमानानुसार होणारे पडद्याचे आजार, या सर्वांची treatment, retinal lasers, retinal injections आणि रेटिनल सर्जरीज या सगळ्या गोष्टींचं इथे निदान आणि ट्रीटमेंट ही पूर्णपणे अ, दिली जाईल. आणि अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की अ, या सगळ्यांचं आपण लवकर डायग्नोसिस करणं आणि त्याची आ- अंधत्वापासून त्यांना वाचवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि पडदा सरकणं याचे ऑपरेशन्स पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. अ, सर्वात चांगली मशिनरी म्हणजे ऑल्कॉनचं कॉन्स्टिलेशन मशीन आपण सर्जरीसाठी वापरणार आहे इथे रेटिनाच्या. धन्यवाद.
अ, नमस्ते, मैं doctor Archana Singh तांबोळी, head and neck cancer surgeon हूँ. अ, मैंने अभी एक separate head and neck cancer unit शुरू किया है doctor तांबोळी multi speciality unit में. अ, मेरा काम स्पेशलाइज होता है ओरल कैंसर केसेस में या कोई भी मैक्सिलोफेशियल बनाइन पैथोलॉजीज, जैसे कि सूजन आना, कोई भी अ, फोड़ा मुंह के अंदर जो पंद्रह दिन से ज़्यादा हील नहीं होता, जो कैंसर का रूप ले सकता है, उसका ट्रीटमेंट देना या कैंसर के पहले की स्टेज, जैसे कि अ, मुंह में अ, पांढरा या लाल चट्टा दिखना या मुंह खोलने में दिक्कत आना, ये सारे ट्रीटमेंट हमारे पास अवेलेबल है. Joint disorders, temporomandibular joint disorders, जो कि स्ट्रेस, एंजाइटी की वजह से होता है, उसका भी ट्रीटमेंट हमारे पास अवेलेबल है. डेंटल इम्प्लांट्स और बाकी जो भी मैक्सिलोफेशियल का काम है, सारे फैसिलिटीज़ डॉक्टर तांबोळी हॉस्पिटल में अवेलेबल है.